आजचे ज्यांना आता सत्कार मूर्ती म्हणून आज म्हणतो, पण आपले सर्वांचे आवडते भाई म्हणजेच सन्माननीय खासदार, सन्माननीय शिवसेना नेते Arvind Sawant, सौभाग्यवती छाया सावंत, सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो भगिनींनो, सर्वप्रथम संसद रत्न हा पुरस्कार मिळाल्याबद्दल Arvind Sawant यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. संसद रत्न मिळाल्यामुळे Arvind Sawant यांच्या अंगावर मुठभर मांस आलं, काय शिरपेचा तुरा खोवला गेला, असं काही झालेलं नाही. मला तर असं वाटतं की त्या संसद रत्न पुरस्काराची प्रतिष्ठा Arvind Sawant यांच्यामुळे वाढली. हे रत्न संसदेत पोहोचण्यापूर्वीच एका महापुरुषानं ह्या रत्नाचं तेज ओळखलं होतं आणि ते महापुरुष म्हणजे हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे. मी सभेमध्ये एक चमकदार वाक्य म्हणावं म्हणून नाही बोललो. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आता मुलाचं वय काय असेल, पाळणा केवढा असेल, ह्या तपशिलात नको जाऊया. परंतु एक 20 एक वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, शिवसेनेच्या एका कार्यक्रमामध्ये Arvind Sawant यांचंसुद्धा भाषण होतं. त्या कार्यक्रमाला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं प्रमुख मार्गदर्शन होतं. सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक एवढंच काम Arvind Sawant यांनी त्यावेळेला केलं होतं. कार्यक्रमानंतर माननीय बाळासाहेबांनी मला विचारलं, हा Arvind Sawant म्हणजे आपल्या युनियनचं, म्हटलं बरोबर, टेलिफोनच्या म्हणजे महानगर टेलिफोनच्या युनियनचे ते प्रमुख आहेत, म्हणजे चांगलं बोलतो. हे बाळासाहेबांनी काढलेले उद्गार, जे एक ज्यांना अख्खा महाराष्ट्र नव्हे देश महान वक्ता म्हणून ओळखतो, त्यांनी चांगला बोलतो असं म्हणणं म्हणजे मला असं वाटतं की हा नोबेल पुरस्कारापेक्षा मोठा पुरस्कार आहे.
आणि Arvind Sawant यांनी ज्या ज्या ठिकाणी काम करता आलं, काम करायची संधी मिळाली, तिथे तिथे मनापासून काम केलेलं आहे. हा एक फार मोठा गुण असतो की राजकारणात, समाजकारणामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या येतात, निरनिराळी क्षेत्र कामासाठी उपलब्ध होतात. कोण किती मनापासून काम करतो त्याच्यावरून त्याचा ठसा उमटत असतो. आणि Arvind Sawant हे कधी मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे काम मिळालं तर बरं होईल असं सांगत बसले नाहीत. पक्षाने, पक्षप्रमुखांनी, माननीय शिवसेना प्रमुखांनी हे काम करा म्हणून सांगितल्यानंतर कुठलीही कुरकुर न करता त्या त्या कामाला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे मनापासून. आणि म्हणून जिथून जिथून काम केल्यानंतर आता नोकरीमधल्या माणसांच्या बदल्या होतात, पक्षामध्ये पण ह्या बदल्या होत असतात. कधी ह्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, कधी त्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, हे कर. पण Arvind Sawant यांच्याबद्दल मी सांगतो, त्यांचा जिल्हा बदलल्यानंतर पूर्वीच्या जिल्ह्यातले लोकसुद्धा आठवणीने नाव काढतात, ते म्हणजे Arvind Sawant यांचं. माझ्याकडे काही वर्ष जळगावची जबाबदारी होती, त्यानंतर जबाबदाऱ्यांमध्ये बदल झालं आणि ह्या जळगावचे जबाबदारीचं काम Arvind Sawant यांच्याकडे माझ्यानंतर आलं. मी जळगावमध्ये जी काही वर्ष काम केली होती तेव्हा बरेच कार्यकर्ते खूप जवळ जोडले गेलेले होते आणि माझ्याकडे जळगाव जिल्ह्याची जबाबदारी संपून दुसरीकडे मी गेलो तरीसुद्धा त्या जिल्ह्यातले कार्यकर्ते येणं जाणं होतंच, यायचे, बोलायचे, पण आवर्जून ते उल्लेख करायचे की दादा, तुम्ही तुमच्या नंतर सुद्धा जे संपर्क प्रमुख आम्हाला दिलेले आहेत आम्हाला खूप हुरूप आलेला आहे. म्हटलं हेच तर काम आहे. संपर्क प्रमुख, संपर्क नेता हा कशासाठी नियुक्त केला जातो? त्या जिल्ह्यामध्ये काम असतंच, कार्य असतंच, पक्ष संघटना असते, पदाधिकारी असतात, सगळं काही असतं.
परंतु त्यांच्या कामामध्ये एक जोश यावा हे संपर्क प्रमुख किंवा नेते त्या ठिकाणी पाठवण्याचे, नियुक्त करण्याचं एक कारण असतं. आणि Arvind Sawant ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या विभागात गेले तिथे तिथे त्यांनी ऊर्जा दिली आणि कार्यकर्ते मोठ्या जोमानं उभे केले. आणि म्हणून जिल्हा बदलला तरी कार्यकर्त्यांची मनं बदलली नाही, ती मात्र मनं जडलेलीच राहिली. हे एक ही खासियत आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या सगळ्या ह्या वाटचालीमध्ये एक अजोड गुणी असा नेता, आवर्जून ज्यांचं नाव घ्यावं अशा नेत्याचा आज आपण गौरव करतो आहोत, त्याचा मला सुद्धा आनंद आणि अभिमान वाटतो. आजच्या घडीला मला असं वाटतं की आपल्या संसदेमध्ये जे कोणी विचार मांडतायत, खरं संसद हे सर्वोच्च असं ठिकाण आहे की जिथे देशाच्या 140 कोटी जनतेचा आवाज उठवला जातो, त्यांचं प्रतिनिधित्व केलं जातं, त्यांच्या वतीने बोललं जातं. ह्या सर्वसामान्य लोकांच्या तर्फे मुद्दे, विषय तिथे सांगितले जातात. पण आजच्या ह्या संसदेमध्ये इतका प्रभावी वक्ता शोधून सापडणार नाही. अनेक खासदार, नेते भेटत असतात, इतर पक्षांचेही असतात, आणि कुठल्याही पक्षाचं असलं तरी Arvind Sawant यांच्या बोलण्याबद्दल, भाषणाबद्दल, वक्तृत्वाबद्दल कौतुकाचे शब्द त्यांच्याकडून ऐकले, इतर पक्षातल्या नेत्यांकडून, की आम्हाला आमची छाती जरा तशी नसली विशाल तरी फुगून येते, फुगलीच पाहिजे. हे एक मला असं वाटतं की बोलणं, संवाद साधणं, आपल्या मनातले, आपल्या डोक्यातले विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे नुसतं कौशल्य नाही, ही एक देणगी आहे, ईश्वरी देणगी आहे. म्हणजे आपलं नेमकं जे काही आपल्याला वाटतंय, अभिप्रेत आहे, ते बरोबर तिथपर्यंत पोचवणं आणि त्याचा परिणाम घडवून आणणं ज्ञानेश्वरीमध्ये ये हृदयीचे ते हृदयी घालणे असा उल्लेख आहे. ह्या मनातलं, ह्या हृदयातलं जी काय ती भावना असेल ती ती जशी तशी दुसऱ्याच्या हृदयामध्ये उतरवणं ह्याला संभाषणाचं किंवा संवादाचं एक वैशिष्ट्य म्हणतात. आणि तो गुण Arvind Sawant यांच्या शब्दाशब्दांमधून प्रकट होताना दिसतो. आणि म्हणून अनेक जण त्यांच्या संसदेत भाषण झाल्यानंतर त्यांना चिठी पाठवतात किंवा आताच्या ह्याच्यावर सोपं झालेलं आहे, मोबाईलवरून मेसेज येतो. माध्यम कुठलंही असेल परंतु Arvind Sawant यांचं भाषण झाल्यानंतर त्याची दखल घ्यावीच लागते आणि त्याबद्दल दाद द्यावी लागते. ही तुमच्या आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि माननीय बाळासाहेबांच्या एकंदर पठडीतून, करड्या शिस्तीखाली, अचूक मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा कडवट शिवसैनिक जेव्हा देशाच्या संसदेमध्ये तळपताना दिसतो तेव्हा खरोखरच माझ्यासारख्याला अतिशय आनंद होतो, समाधान वाटतं की ठीक आहे, आतापर्यंतची इतकी वाटचाल झाली. म्हणजे शिवसेना पक्ष 1966 पासून आतापर्यंत इतकी वर्ष झाली, लवकरच पाऊण शतक त्याचं होईल. इतक्या ह्या वाटचालीत जवळजवळ 5 दशकं, 50 वर्ष जवळजवळ माननीय बाळासाहेबांनी आपलं नेतृत्व केलं आणि त्यानंतर उद्धवजी हे आपल्याला मार्गदर्शन करतायत. मला खात्री आहे Arvind Sawant यांच्यासारख्या नेत्यांची त्यांना साथ असल्यामुळे शिवसेनेची पुढची वाटचालसुद्धा माननीय उद्धवजी आणि आदित्य यांच्या नेतृत्वाखाली दमदार झाल्याखेरीज राहणार नाही आणि एका नव्या वैभवशाली शिखरापर्यंत शिवसेना जाऊन पोहोचली आहे हे तुम्हाला आम्हाला पाहायला निश्चित मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. Arvind Sawant यांची वाटचाल दमदार आहेच, तो जोश असाच कायम ठेवा, पण तो ठेवत असताना तुम्हाला उत्तम आरोग्य दीर्घायुष्याबरोबरच लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.